अस्सल गावरान चवीचं सातारा स्पेशल झणझणीत उडदाच्या डाळीचं घुट्ट जर तुम्हाला खायचं असेल तर ही रेसिपी तुम्हाला शेवटपर्यंत पाहावीच लागेल. आजीला जेव्हा विचारलं जायचं, आजी काय बनवली आहे भाजी, तेव्हा ती सांगायची मी बनवलं आहे घुट्ट, पण सांगू नको बरं कुठं. तर त्याच घुट्ट्याची रेसिपी बघूया. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. ही बघा, ही आहे उडदाची डाळ. 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. बाजारातून जेव्हा तुम्ही अख्खे उडीद घेऊन येता ते छान उन्हामध्ये सुकवायचे आणि त्याच्यानंतर त्याला कडकडीत ऊन दिल्यानंतर ते जात्यावर त्याची डाळ भरडून आणायची. आता जात्यावर डाळ कशी भरडायची याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आता ही उडदाची डाळ छान धुवून घ्यायची 2-3 वेळा पाण्याने आणि आपल्याला याला कुकरमध्ये घालून याच्यात छान 7-8 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. उडदाची डाळ एकदम छान मस्त अशी गळून जाते, अशी शिजवून घ्यायची आपल्याला, जेणेकरून उडदाच्या डाळीचं घुट्ट एकदम मस्त लागेल. त्यासाठी बघा इथे मी पाणी घालून घेते, डाळ बुडेल तेवढंच पाणी घालायचं आहे आणि आपल्याला याच्या 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. झाकण बंद करून मी कुकर गॅसवर ठेवून देते आणि आपण बाकीच्या तयारीला सुरुवात करूया. आता इथे हिरवं वाटण करायचं आहे, ठेचा करून घ्यायचा आहे. हिरव्या वाटणातलं घुट्ट एकदम अप्रतिम लागतं, करून तर तुम्ही बघणारच आहे. चला तर मग वाटण बघूया. त्यासाठी घेतल्यात 8-10 लसूण पाकळ्या, चवीप्रमाणे तुम्हाला मिरच्या घ्यायच्यात, जेवढ्या तुम्हाला झणझणीत हवं असेल त्याप्रमाणे मी इथे 8 मिरच्या वापरलेत. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे 1 चमचाभर आणि जिरं. आता त्यानंतर 8 शिट्ट्यानंतर तुम्ही बघू शकता डाळ एकदम छान परफेक्ट शिजलेली आहे. आता पोटॅटो स्मॅशरच्या साहाय्याने मी छान घोटून घेणार आहे, तिला मस्त दाबून छान घोटून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही रवीने घोटून घेतलीत तरीही चालेल, काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने छान मी घोटून घेते डाळीला. अशी एकजीव झाली पाहिजे, पाणी वेगळं आणि डाळ वेगळी झाली नाही पाहिजे, नाहीतर मग घुट्ट्याला जशी हवी आहे तशी चव येत नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला त्याला छान घोटून घ्यायची आहे की ती एकजीव झाली पाहिजे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे हळद, पाव चमचा हळद घालणार आहे मी इथं आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. आपल्या ह्या उडदाच्या घुट्ट्याला अजिबात जास्त मसाले लागत नाहीत, हळद आणि मीठ बस एवढेच मसाले आपल्याला इथे वापरायचे आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घेते मी, छान मिक्स करून घ्यायचे पळीच्या साहाय्याने आणि आपल्याला फोडणीची तयारी करायची. मी गॅसवर एक भांडं गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं आहे. एकदम अप्रतिम चवीचं घुट्ट तयार होतं. पारंपरिक घुट्ट्याची ही पद्धत आहे करण्याची, आजीच्या पद्धतीने मी करून दाखवतीये. तर तेल थोडंसं मी जास्त वापरते इथे, 2 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करून द्यायचं, त्यानंतरच आपल्याला फोडणीला सुरुवात करायची आहे. हाताने तुम्ही अशा पद्धतीने चेक करून बघू शकता तेल तापलंय की नाही. तेल तापल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोहरी घालायची आहे, मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यामध्ये नंतर जिरं घालायचं आहे. आता तेल आपलं छान कडकडीत गरम झालेलं आहे. इथे मी गॅस मिडियम ठेवलेला आहे, खूप जास्त हाय करायचा नाही, नाहीतर फोडणी जळू शकते. इथे मोहरी घालून घेऊया, मोहरी छान तडतडू द्यायची आहे.
एक अर्धा मिनिट मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं बेतानी घालायचं आहे, कारण आपण जे हिरवं वाटण केलेलं आहे, जो हिरव्या मिरचीचा ठेचा केलेला आहे त्याच्यामध्येही आपण अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, त्यामुळे इथे जिरं घालताना बेतानीच घालायचं आहे. मी अर्धा चमचाच इथे जिरं घालून घेते. त्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे फोडणीसाठी आणि चिमूटभर हिंग घालून घ्यायचा आहे. आता हिंग घालून झाल्यानंतर यामध्ये मी घालते जो आपण मिक्सरमध्ये जाडसर वाटण करून घेतलं होतं, जो ठेचा करून घेतला होता मिरचीचा, तो आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. छान परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत लसणाचा कच्चा जो वास आहे तो निघून जात नाही तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. रंग याचा थोडासा सोनेरी होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. हे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गॅस कमी करून परतून घेऊ शकतात, नाहीतर ही फोडणी जळू शकते, त्यामुळे करताना काळजी घेऊन करा. अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे आपल्या फोडणीचा. आता यामध्ये आपण जे उडदाचं डाळीचं घुट्ट आहे, जे वरण करून घेतलेलं आहे, जी घोटून घेतलेली डाळ आहे ती आपल्याला इथे घालून घ्यायची आहे आणि छान डाळीला उकळा येऊन द्यायचा आहे. आता इथे मी फोडणी देऊन घेते. तुम्ही बघू शकता किती छान सुगंध एवढा अप्रतिम येतोय फोडणीचा. आता इथे तुम्हाला खूप जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी तसं तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. पण तुम्हाला जर ज्वारीच्या भाकरीवर चुरून ज्वारीची भाकरी खायची असेल, कुस्करून खायची असेल घुट्ट्याबरोबर, तर थोडंसं पातळसर घुट्ट छान वाटतं. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलेला आहे आणि रंग किती अप्रतिम दिसतोय घुट्ट्याचा, फोडणीचा सुगंध एकदम अमेझिंग येतोय. आता अशा पद्धतीने रटारट आपलं घुट्ट आपल्याला उकळून द्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनटं मीडियम हाय गॅसवर घुट्ट मस्त रटारट उकळून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं घुट्ट खाण्यासाठी रेडी होईल. तुम्ही बघू शकता छान आपलं घुट्ट मस्त उकळतं आहे. आता त्यानंतर 5 मिनिटानंतर, 5 ते 7 मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही रंग बघू शकता किती छान भन्नाट रंग दिसतोय. अगदी तोंडाला पाणी सुटतंय ना बघून, लगेच खाण्याची इच्छा होतीये ना. तर अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी पण परफेक्ट आलेली आहे आणि छान घट्टसर आपलं घुट्ट तयार झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये याला काढून घेते. तुम्ही हे घुट्ट चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, अगदी भाताबरोबरही छान खाऊ शकता. रंग तुम्ही बघू शकता, अप्रतिम रंग दिसतोय, चव एकदम भन्नाट लागते. तुम्ही नक्की एकदा हे घुट्ट करून बघा. चला तर मग सातारा स्पेशल अस्सल गावरान चवीचं घुट्ट जर तुम्हाला आवडलं असेल तर पटकन लाईक करा, रेसिपीला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे Adishreerecipesला सबस्क्राईब करा आणि हो, ते बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. अशाच आजीच्या हातच्या, आईच्या हातच्या चमचमीत रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील आणि त्याही फुकटमध्ये आहेत. त्यामुळे लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की तुम्हाला ही घुट्ट्याची रेसिपी कशी वाटली. चला तर मग लाईक करा, शेअर करा, चॅनलला आणि thank you so much.